नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार. मराठा आरक्षण संदर्भात मुंबई येथील आंदोलनातील मनोज जरांगे पाटील दादा यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातून सागाव गावी विविध ओबीसी बांधवांनी या आंदोलनास पाठिंबा दर्शवला. यावेळी मोहन पाटील, संजय संकपाळ, माजी सरपंच वसंत पाटील तात्या, सरपंच अस्मिता पाटील, उपसरपंच शशिकांत पाटील, तसेच जयसिंग पाटील, राम पाटील, जितेंद्र देशमुख, धनंजय देशमुख, विजय पाटील, अशोक पवार, मानसिंग पाटील, सत्यजित पाटील भैया, संग्राम पवार सर आदी उपस्थितांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी समाजाने तसेच इतर व्यापाऱ्यांनी भरघोस मदत जाहीर करून ती आंदोलनास्थळी आणून दिली.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आपल्या हक्काचं.
माझी कन्या एक STIची परीक्षा देत असताना ते दिली आणि चांगल्या पद्धतीनं चांगले मार्क्स पडले. तिच्या रूममेट दोन्हीच्या दोन्ही, एकीला 3 मार्क्स कमी होते, एकीला 4 मार्क्स कमी होते. त्या दोन्हीच्या दोन्ही क्वालिफाय झाल्या आणि त्या दोन मुली भले आपले सहकारी इतर कुठल्याही समाजाचे असो, परंतु त्या दोन्ही हिच्यासाठी ढसाढसा रडल्या.
करीत नाही. आज आपल्याला गरजवंतांना काय गरजेचं आहे? फक्त शिक्षण आणि नोकरी. आणि हे मेरिटमध्ये असणाऱ्या आपल्या मुलांच्यावर जो अन्याय होतोय त्यासाठी ही कळकळीची लढाई चालू आहे. आणि आता जे शासनाच्या समोर मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण धरून आंदोलन केलेलं आहे, त्यांच्या रास्त मागण्या असताना सुद्धा हे शासन त्याचा विचार न करता ते आंदोलन चालू ठेवण्यास भाग पडत आहे. आणि त्या आंदोलनातला आपण एक भाग व्हावा आणि त्या आंदोलनाला आपण आता एवढ्या 400 किलोमीटर अंतरावरून सुद्धा आपलं आंदोलन त्या ठिकाणी चाललं पाहिजे म्हणून आज या ठिकाणी आपण जमा झालो. खरं तर रिझर्वेशनचा विषय वैचारिक घेतला तर ज्या 350-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं आपण आज सुद्धा पूजन करतो, तेच आज आपल्याला करायचं आहे. शिवाजी महाराजांच्या काळात जो शेतकरी लढाई करायला जाताना मराठा असायचा आणि शेती करताना कुणबी असायचा, हा असा कुणबी आणि मराठा, तर मराठा ह्या ह्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. त्याच्यामध्ये फक्त आपण आत्ता जो मराठा म्हणतो तो नव्हता, आपण सगळे शेतकरी कुणबी होतो. आणि तीच मागणी आत्ता मनोजदादांनी तिथे मांडलेली आहे.
आपल्या मुलाबाळांचे अश्रू या सरकारला दिसत नाही. समाज या जात तिढ्यांमध्ये अडकून आहे. खरं बघितलं तर आपण 1950 पासून राष्ट्रगीत म्हणतो, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, या याच्यामध्ये फक्त आणि फक्त मराठा हे जे आहे हे फक्त जातीविषयी वापरलं गेलं. इतर द्रविड असेल, कर्नाटक, आंध्र, केरळ हा भाग द्रविड किंवा दक्षिण मानला जायचा. गुजरात समाज नाही, पंजाब समाज नाही, मराठा फक्त समाज आहे. आणि मराठा म्हणून आम्हाला मराठा संबोधलं गेलं, महाराष्ट्राला मराठा संबोधलं गेलं. खरं तर आपण सगळी कुणबीच आहोत. आणि ह्याचे वेळोवेळी पुरावे मिळून सुद्धा हे शासन डोळे झाक करताय. पुन्हा पुन्हा आंदोलन करून सुद्धा मराठा समाजाची मानसिकता आणि राजकारणाचा खेळ करणं हा सरकारचं चालू आहे.
मराठा समाजाच्या सर्व लोकांना एकच विनंती आहे की आपण आता पेटून उठलं पाहिजे. आता नाही तर पुन्हा कधी नाही. एवढीच शेवटची लढाई आहे, तरच आपला समाज टिकला जाईल.
कोणत्याही धर्मावर, कोणत्याही जातीवर आक्षेप नाही. आम्हाला त्यांचं कुठलंही आरक्षण रद्द करायचं नाही, पण त्या कोट्यामध्ये आम्हाला बी कुठेतरी सामील करून घ्यावं अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी आमची आहे. त्याशिवाय आमचं मागासलेपण आहे, आर्थिक मागासलेपण हे त्या ठिकाणी कुठेतरी स्थावर येणार नाही. आमच्याही कुटुंबातील किंवा आमच्याही समाजातील लोकांना एक आर्थिक सुभद्रा त्या ठिकाणी लाभणार नाही, अशा प्रकारची मागणी आहे. आणि आमची मागणी ही काही वेगळ्या स्वरूपाची आहे असं सुद्धा नाही. आणि म्हणूनच सरकारनं, शासनानं आणि या शिष्टमंडळाने आमच्या या समाजाची दखल घेऊन या मनोजदादा जरांगेच्या जे उपोषण दादांचं चालू आहे त्या उपोषणाला कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद द्यावा.
धन्यवाद देतो. पहिली गोष्ट म्हणजे ही जी लढाई जी आहे ते एक आपण केवळ मराठ्यांची लढाई असं याकडे न बघता एक सामाजिक लढाई म्हणून बघूया. कारण आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र सोडून द्या, विदर्भ मराठवाड्यात इतकी विदारक परिस्थिती आहे मराठ्यांची की मी फारसं खोलात जात नाही, पण आपल्या एका शाळा शिकणाऱ्या एका भगिनीनं, कॉलेज शिकणाऱ्या शाळेचा पास मिळत नाही म्हणून मराठ्यांच्या एका मुलीनं आत्महत्या केली. या इतक्या सरसकट आत्महत्या होत आहेत की एका कर्त्या पुरुषाला मुलानं त्याला बिस्किटचा पुडा मागितला, त्याच्यावरती पुडा देण्याची पत ऐपत नव्हती, दुकानदाराकडे तेवढी पत नव्हती, म्हणून त्यानं रात्री त्या मुलाचं चुंबन घेतलं आणि गळफास लावून घेतला. आपण ज्या मराठवाड्यातल्या ज्या काही सगळ्या आत्महत्या जर बघितल्या तर त्याचं एकमेव कारण असं आहे की तो मराठा समाज पूर्णपणे खचलाय, त्यांचा मान सन्मान गमावलेला आहे, पूर्णपणे त्यांना जगण्याची इच्छा राहिली नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हा जो समाज आहे मराठा, हा त्याचा स्तर उंचावला पाहिजे आणि तो सर्वांच्या बरोबरीने आला पाहिजे. ह्याकरताच ही मनोज जरांगे साहेबांची लढाई आहे.
सर्व समाज मराठ्यांच्या पाठीशी आहे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याच मताचे आहे. कुणाचंही दुमत नाही की मराठ्यांना आरक्षण दिलं जाऊ नये, सर्वांचं मत आहे आणि मिळणार आहे.
आरक्षणाच्या निमित्तानं जरांगे दादांनी जो लढा उपस्थित केलेला आहे, उभारलेला आहे, त्या लढ्याला सर्वच आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे. त्या निमित्तानं आता गेले 2-3 दिवस झालं सागावमधील जी टीम ह्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी जी अहोरात्र मेहनत करत आहेत, तर त्यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी मिळून ताकद उभा करूया. त्यांना लागेल ते आर्थिक आणि बळ आपण देऊया. त्या आंदोलनासाठी मुंबईला जावं लागलं तरी पण आपण सगळ्यांनी जायची तयारी ठेवूया आणि एकदा हे आरक्षण आपल्या मराठी बांधवांना मिळवून आपण सगळ्यांनी देऊया.
त्यांनी कृपया मदत करा. हे आंदोलन हे एकट्या कुणासाठी नाही, याची गरज आज नाही कालपासूनची आहे आणि उद्या राहणार आहे. हे आरक्षण आपल्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी आणि याचा आम्हाला देखील यामध्ये काम करतोय म्हणून भान आहे. आपल्या पैशाचा लेखाजोखा पूर्णपणे दिला जाईल. QR code आपल्यापर्यंत पोहोचले असतील नसतील तर त्याचा ग्रुपच्या माध्यमातून किंवा मला संपर्क केला तरी चालेल. संयोजक कुणीही असू दे, आपण त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचा. आपल्या सूचना आम्ही स्वीकारू, काही बदल करावे लागत असतील तर ते करू, पण कृपया या आंदोलनाला आपण शांततापूर्ण.
आता दत्ताचं नाव घेतलं आणि कुणाची नाव घेतली, या बाजारपेठेतल्या काही लोकांनी सुद्धा बगी बगीस्तवरती मदत गोळा केली. खरं सांगायचं गेलं तर अशी एकजूट आणि इथून पुढचा सगळा एक संदेश मिळाला की सगळ्यांनी आपण एकजूट दाखवावी.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर हर एक मराठा.